नवी मुंबईमधील तलोजा येथे एका गृहनिर्माण प्रकल्पात सर्वसामान्य लोकांची फसवणूक केल्याप्रकरणी विकासक ललित टेकचंदानी याला सोमवारी रात्री उशिरा ईडीने अटक केली आहे. अटकेनंतर त्याला न्यायालयात हजर केले असता सव्वीस मार्चपर्यंत ईडी कोठडी सुनावण्यात आली आहे. ललित टेकचंदानी याच्या सुप्रीम कन्स्ट्रक्शन कंपनीने तलोजा येथे एका गृहनिर्माण प्रकल्पाचे काम सुरू केले होते. या प्रकल्पात घरे घेऊ इच्छिणाऱ्या एक हजार आठशे लोकांकडून एकूण चारशे कोटी रुपये जमा केले गेले. मात्र या प्रकल्पाला बराच विलंब झाला. तसेच टेकचंदानी याने लोकांना पैसेही परत केले नाहीत. या उलट सर्वसामान्य लोकांकडून जमा केलेल्या रकमेचा अपहार करत ती वैयक्तिक लाभासाठी वापरल्याचा ठपका ईडीने त्याच्यावर ठेवला. या प्रकल्पात घराचे बुकिंग करत लाखो रुपये गुंतवलेल्या चेंबूर येथील एका रहिवाशाने टेकचंदानी याच्या विरोधात पोलिसात तक्रार दाखल केली होती. गेल्या महिन्यात मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी टेकचंदानी याची नऊ तास चौकशी केली आणि त्यानंतर त्याला अटक केली. दरम्यान सोळा फेब्रुवारी रोजी ललित टेकचंदानी याच्याशी संबंधित मुंबई आणि लोणावळा येथे तीन ठिकाणी छापेमारी करत ईडीच्या अधिकाऱ्यांनी तेरा कोटींची मालमत्ता जप्त केली. तर यापूर्वी सात फेब्रुवारी रोजी ईडीच्या अधिकाऱ्यांनी मुंबई आणि नवी मुंबई येथे छापेमारी करत ललित टेकचंदानी याची तीस कोटी रुपयांची मालमत्ता जप्त केली होती. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.